माणसाच्या नशिबात जे होणार आहे ते होणारच आहे, ते बदलत नाही. अर्थात माणसाच्या नशिबातल्या गोष्टी कधीच बदलत नाही. ते बदलण्यासाठी तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी ते तसंच राहणार आहे. रावणानं मुलगी झाल्यानंतर ब्रह्मदेवांना विचारलं, या मुलीचं लग्न कुणाबरोबर होणार आहे? ब्रह्मदेवांनी कुंडली पाहून सांगितलं, समोर लहान झाडूवाला मुलगा दिसतोय ना, त्याच्याबरोबर होणार आहे. रावणाला खूप राग आला. माझी मुलगी या झाडूवाल्याला द्यायची? शक्यच नाही. त्यानं नोकरांना सांगितलं, याला समुद्रात फेकून द्या. नोकरांनी त्याचा अंगठा कापला आणि त्याला समुद्रात टाकलं. तो मुलगा एका बेटावर पोहोचला. तिथला राजा वारला होता. लोक हत्तीच्या सोंडेत माळ देऊन त्यामागे फिरत होते. हा मुलगा दिसल्याबरोबर हत्तीनं त्याच्या गळ्यात माळ घातली. लोकांनी त्याला त्या बेटावरचा राजा म्हणून स्वीकारलं. मुलगा वयात आला. रावणाची कन्या उपवर झाली. बेटावरचा राजा म्हणून रावणानं आपल्या मुलीचा विवाह त्या मुलाबरोबर लावून दिला. रावणानं पाहुणचाराकरता जावयास बोलावलं. रावण म्हणाला, ब्रह्मदेव पण हल्ली खोटं बोलतो. त्यानं सांगितलं होतं माझ्या मुलीचं लग्न झाडूवाल्याच्या मुलाबरोबर होणार म्हणून, पण आपण तर राजकुमार आहात. जावई म्हणाला, मला माफ करा, मी तोच मुलगा आहे. आणि त्यानं पायाचा अंगठा दाखवला. मग रावणाला खात्री पटली. माणसाच्या नशिबात जे आहे तेच होतं. जे तुमच्या विधिलिखित आहे ते तुम्ही बदलण्याचा कितीही प्रयत्न केला तरी ते घडतंच घडतं. ते कुठल्याही प्रकारे घडेल, कुठल्याही पद्धतीनं घडेल, ते आपण बदलू शकत नाही. तुम्हाला जरी आत्ता ही रावणाची जरी गोष्ट वाटत असली तरी आपल्याही आयुष्यात अशा बऱ्याच गोष्टी घडत असतात. आपण म्हणतो की माझ्याकडे पैसा खूप आहे, मी काहीही करू शकतो, मी काहीही बदलू शकतो. पण तुम्ही त्या पैशाच्या जोरावर भौतिक गोष्टींच्या शिवाय काहीच बदलू शकत नाही. तुम्ही कधीही विचार केलाय का की खूप पैसे असणारी माणसं अमर झाली असती, ते आपलं मरण बदलू शकलीत का? थांबवू शकलीत का? कधीच नाही. जे विधिलिखित आहे ते तसंच आणि तेव्हाच होणार. मग तुमच्याकडे कितीही पैसा असो किंवा नसो, त्यांना काहीच फरक पडत नाही. पैसा, पद, प्रतिष्ठा, सत्ता ह्या गोष्टी तुमचं नशीब बदलू शकत नाहीत. तुमचं वर्तमान बदलू शकतात एवढंच.